थोडा हात उचलून चला जरा, थोडा हात उचला, थोडा थोडा हात उचलून चला.
हात पण त्याला सोडला की बंद होत.
थोडं रेस वाढवा. वजन देऊ नका वर, हलका धरा, वजन देऊ नका,
दीड तासच झालाय. चार आहे की वर बसून पुन्हा लागतंय.
एकदम हलका धरा.
पंचवीस सारख्या पंचवीस पंचवीस.
हा हा ट्रॅक्टरची पंचवीस.
हा.
सुझुमॅक्स तर टॉपचाच आहे, पण थोडं बजेट जास्त जाते त्याला.
तर अशी रेस थोडी अशी द्यायची.
हा, थोडं जरा.
हा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, बहादा येथे संजय शिंदे या शेतकरी बांधवांनी शेतीसाठी मशागत करण्यासाठी सोयाबीनची कोळपणी असेल, पाळी असेल, पेरणी असेल, ही श- रोटर ही शेतीतली मशागत करण्यासाठी बहादा येते पॉवर टिलर आणलेला आहे औसा येथील वागदरी आप्पा यांच्याकडून.
नमस्कार. नमस्कार.
नेमकं हे पॉवर टिलर कसं आहे, किती एच पीचं आहे, शेतीमध्ये ते कोळपणी कशा पद्धतीने करतं आणि त्यासाठी काय काय या यंत्राला सुविधा आहेत, या बाबतीत आपण आता या ठिकाणी प्रत्यक्षात वागदरी आप्पांनाच विचारणार आहोत. आपा, हे किती एच पीचं यंत्र आहे?
हे सात एच पीचं पेट्रोल चलित इंजिन आहे.
हां.
त्याला बेसिक कार्य काम आहे याचं रोटर. हे पुढे जे ब- बघताय तुम्ही, हे हे रोटर सेंट्रल रोटर म्हणायचं याला. चाकाच्या ठिकाणी बसून हे रोटर चालवायचं, अशा पद्धतीचं रोटर हे सेंट्रल रोटरी पॉवर विडर आहे. त्याला आपण पाठीमागं अटॅचमेंट पण जोडू शकतो, जसं की कोळपणी यंत्र. आता इथं तुम्ही पाहत असाल तर दोन कोळपणी यंत्र जोडलेले आहेत आणि व्यवस्थित चालत आहेत. आता आपण सक्सेसफुली चालवून दाखवलं आहे. शेतमालकांनी ते चालवून पाहिलं आहे, त्यांना इथे चांगल्या पद्धतीनं अ, चालवता येत आहे आणि चांगल्या पद्धतीनं काम होत आहे.
हे कोळपणी त्यासोबत अं, हे पॉवर टिलर शेतीमध्ये दुसरे कुठले कुठले काम करणार आहे?
अ, ह्याला तुम्ही छोट्या प- अवजार आहेत त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे. ह्याला लोखंडी चाका आहेत ग्रीप घेण्यासाठी चांगले. इथं दुंड्याच्या फासा दिसत आहेत आता अ, कोळपणीच्या कोळपणीच्या फासा काढून तुम्ही याला कुळवाची फास देखील लावू शकता. म्हणजे कोळपणी आणि कुळव दोन्ही होऊ शकते याच्यामध्ये. सरी पाडायचा फाळ छोट्या पद्धतीनं ह्याचा जर अटॅच केला तर दीड दोन फुटाची सरी कांद्यासाठी किंवा भाजीपाल्यासाठी तुम्ही तयार करू शकता याच्यात.
यासोबत आता दुसरं शेतीमध्ये आता काय आहे करणार?
याला तुम्ही वॉटर पंप जोडू शकता.
हां.
पा- पाणी विहिरीतून पाणी उपसा करण्यासाठी, कॅनलचं पाणी उपसा करण्यासाठी याला पी टी ओ शाफ्ट दिलेला आहे पाठीमागच्या साईडला इथं.
एस टी पी पण चालते फवारणी.
तर पाठीमागच्या साईडला हा पी टी ओ शाफ्ट आहे. या पी टी ओ शाफ्टला तुम्ही अ, पुली टाकून एस टी पी फवारणी यंत्र देखील जोडू शकता आणि वॉटर पंप देखील जोडता येते पाण्याचा उपसा करण्यासाठी. आठ ते दहा स्प्रिंकलरचे नोझल तुम्ही ह्याच्यावरती चालवू शकता. असे वेगवेगळे कार्य करण्याचं हे एक चांगलं यंत्र उपलब्ध आहे आपल्याकडे.
आता एक किती एच पीचं आहे आणि किती एच पीला किती किंमत आहे याला शेतकऱ्यांना घेण्यासाठी?
सात एच पी आहे. रोटरसहित ह्याची किंमत असते, रोटर कंपनी देते आणि सोबत ह्याच्या, आणि ह्याची किंमत बसते पस्तीस हजार रुपये रोटरसहित.
सात एच पीची.
हां, आणि हे दोंडे वगैरे जे आहेत ते इतर अवजारं वेगळी किंमत लागते त्याला.
शेतकऱ्यांना जर आपणाकडून घ्यायचं म्हटलं तर त्याला काय प्रोसिजर आहे?
हं. अ, महाडीबीटीच्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता अनुदानासाठी. महाडीबीटी ई सेवा केंद्रावर तुम्ही अर्ज करून अ, माझ्याकडे आलात तर तुम्हाला ते उपलब्ध होऊ शकते. ऑनलाईन अर्ज करायचा आहे.
मग आता ही जर वेगवेगळ्या एच वेगवेगळ्या एच पीमध्ये असेल तर त्याच्या किमतीत पण बदल होईल का?
हं. किमतीमध्ये बदल होईल, वेगवेगळ्या एच पीमध्ये वेग किंमत वेगवेगळी राहणार.
सात एच पीचा तेरा.
मग अं, शासनाकडून याला किती एच पीला किती अनुदान आहे असं काय माहिती?
अल्पभूधारक असेल तर पन्नास टक्के, बहुभूधारक असेल तर चाळीस टक्के किंवा महिला असतील तर सरसकट पन्नास टक्के.
मग आता ह्याची मार्केटला आता शेतकऱ्यांच्या बांधावर येण्यापर्यंत, शेतकऱ्याच्या वावरात येण्यापर्यंत ह्या एच पीची काय किंमत आहे सध्या?
अं, हे कोळपणी यंत्रासहित तुम्हाला चाळीस हजारापर्यंत बसतंय.
तरी अशा पद्धतीचं अं, एक बैलाला शेतीमध्ये मशागतीसाठी पर्याय म्हणून हे पॉवर टिलर या ठिकाणी बहादा येथील शेतकरी संजय शिंदे यांनी आणलेलं आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक आज प्रत्यक्षात शेतामध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हे अशा पद्धतीचं यंत्र आहे आणि ज्यांना या बाबतीत अ, संपर्क करायचा किंवा या बाबतीत अधिक माहिती घ्यायची आहे त्यांच्यासाठी त्यांनी औसा येथील वाघदरी आपा यांशी संपर्क करायचा आहे. आपा, तुमचा संपर्क नंबर?
चौऱ्याण्णव शून्य चार सहा ब्याऐंशी सहा पंच्याऐंशी.
धन्यवाद.
धन्यवाद.